हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. गणेश चतुर्थी असल्यामुळे मी तयार केलेले आहेत उकडीचे मोदक. उकडीचे मोदक तयार करण्यासाठी मी गरम कढईमध्ये दीड वाटी दूध आणि दीड वाटी पाणी उकड काढण्यासाठी गरम करायला ठेवलेले आहे. दुधाऐवजी फक्त पाणीसुद्धा आपण पीठ उकडण्यासाठी घेऊ शकतो, पण मी आज दीड वाटी पाणी आणि दीड वाटी दूध उकड काढण्यासाठी घेतलेले आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे. दुधाला आणि पाण्याला एक चांगली आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. यामध्ये एक ते दीड चमचे मी साजूक तूप टाकत आहे. दूध आणि पाण्याला आपण एक चांगली उकळी आणून घेणार आहे. दूध आणि पाणी एक चांगली उकळी आणून मी गॅस बंद केलेला आहे आणि आता यामध्ये आपण तीन वाटी तांदळाचे पीठ आपण यामध्ये टाकत आहे. तांदळाचे पीठ आपण थोडे थोडे करून टाकणार आहे आणि दुसऱ्या हाताने तांदळाचे पीठ आपण दुधामध्ये आणि पाण्यामध्ये एकत्र मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी उकडीचे मोदक तयार करण्यासाठी तांदळाच्या पिठाची उकड काढून घेत आहे. तर यासाठी आपण दीड वाटी पाणी आणि दीड वाटी दूध वापरलेले आहे. उकड काढण्यासाठी आपण फक्त दुधाऐवजी पाण्याचाही वापर करून उकड काढून घेता येते. तीन वाटी तांदळाचे पीठ घेऊन आपण चांगले एकत्र मिक्स करून घेत आहे. तांदळाचे पीठ आपण चांगले दुधामध्ये आणि पाण्यामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घेतलेले आहे आणि आता झाकण ठेवून आपण पीठ पंधरा वीस मिनिटे मुरत आपण ठेवणार आहे. सारण तयार करण्यासाठी मी ओला नारळ तीन ओले नारळ फोडून घेतलेले आहेत. थोडे खोबरे मी किसून आणि थोडे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. गरम कढईमध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालत आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये आपण एक चमचा खसखस भाजून घेत आहे. बदाम आणि काजूचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर गरम तुपामध्ये आपण बदाम आणि काजू भाजून घेत आहे. खसखस, बदाम आणि काजू तुपामध्ये भाजून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण खोबऱ्याचा किस तुपामध्ये टाकून दोन तीन मिनिटे भाजून घेत आहे. दोन मिनिटे खोबऱ्याचा किस तुपावरती भाजून घेतल्यानंतर यामध्ये मी आता दोन वाटी गूळ चिरून घेतलेला आहे, तो आता यामध्ये घालून खोबऱ्यामध्ये मिक्स करून परतून घेत आहे. पाच वाटी खोबऱ्याच्या किससाठी आपण दोन वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. गूळ आपण विरघळून खोबरे चांगले गुळामध्ये शिजवून घेणार आहे. तर असे सतत परतून आपण गूळ आणि खोबरे चांगले एकत्र मिक्स करून घेणार आहे. सात आठ मिनिटे मी खोबरे गुळामध्ये चांगले परतून शिजवून घेत आहे.
खोबऱ्याचा किस आपण गुळामध्ये चांगला परतून शिजवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण मोदक तयार करण्यासाठी सारण तयार केलेले आहे. यामध्ये एक ते दीड चमचे वेलची पावडर टाकून आपण हे मिक्स करून घेत आहे. तयार करून घेतलेले मोदकाचे सारण आपण थंड करून घेणार आहे. तांदळाच्या पिठाला उकड काढून पंधरा वीस मिनिटे झालेली आहेत. आता तांदळाचे पीठ आपण एका ताटामध्ये घेऊन चांगले मऊसूद मळून घेत आहे. एक ते दीड चमचा तूप घालून आपण तांदळाचे पीठ चांगले मऊसूद मळून घेत आहे. मळून घेतलेल्या तांदळाच्या पिठातील आता आपण छोटा गोळा घेऊन छोटी पुरी लाटून घेत आहे. थोडेसे तूप लावून आपण पुरी लाटून घेत आहे. पुरीवरती एक ते दोन चमचे आपण सारण घेऊन मोदक तयार करून घेत आहे. तर अशा एका एक घडी ठेवून आपण मोदक तयार करून घेत आहे. तर अशा सर्व घड्या एकत्र गोळा करून आपण अशा सोप्या पद्धतीने मोदक तयार करून घेत आहे. तर अशा सोप्या पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहे आणि खालून असा गोल करून फुगवून घेणार आहे. चाळणीला मी थोडेसे तूप लावून घेत आहे आणि तयार केलेले मोदक आपण चाळणीमध्ये ठेवून आपण उकडून घेणार आहे. तर चाळणीमध्ये पहिल्यांदा चौदा मोदक बसलेले आहेत. तर हे आपण चौदा मोदक पहिल्यांदा उकडून घेणार आहे. गॅसवरती मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाणी आता उकळलेले आहे. चाळणीमध्ये चौदा मोदक मावले आहेत, ते आता आपण पहिल्यांदा उकडून घेणार आहे. प्रत्येक मोदकावरती मी थोडे थोडेसे तूप घालून घेतलेले आहे आणि आता झाकण ठेवून पंधरा वीस मिनिटे मोदक शिजून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने शिजून मोदक तयार झालेले आहेत. एक मोदक मी तुम्हाला उघडून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने मऊसूद असे टेस्टी उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. गणपतीचा सण असल्यामुळे माझी मुले गॅलरीमध्ये स्वतःहून कोणाचीही मदत न घेता गणपती बनवत बसलेले आहेत.
तुलाच प्रश्न मी तुला बोलतोय पण मांडे केले आपण दोघांनी. कुठला उचलायचा असतो? किती उचलणार आहे का माती?
गणपती बाप्पा बनायचं नाही,
सुका ठेवायचं.
वैष्णवीचं बघू. वैष्णवी गणपती बाप्पा बनवते का नाही वैष्णवी? बनवा बनवा.
झाला माझा एकदाचा म्हणू.
हात का म्हणून उठवलाय तिकडं भिंतीवर?
दादानं उठवलाय.
नंतर स्वच्छ करायचं आहे.
हा माहिती असा ठेवला तो काय उचलायचा अजून सांगतो असे रंगबिरंगी
कपडे नका घाण करू, नको घाण होईल, नको रे बाळा, परत स्वच्छ करायला लागेल आदिराज.
ते नाही उचलू.
चालते करा गणपती बाप्पा.
कुछ तो खतरनाक कर रही है वैष्णवी, कुछ तो खतरनाक.
यांची केली का नाही
मम्मा दीदी ना तेच करते.
केलंय गणपती बाप्पा. करा करा नीट व्यवस्थित करा. हातात काय आहे ती मागो त्रिशूल आहे का काही? वैष्णवीचा गणपती बाप्पा का नाही? वैष्णवीने बनवलेला.
इथे व्ही बी लिहिलंय.
हो.
गरम कर मोदक.
आणि हा आधी दादाचा गणपती
अगं तू किड्यांना बाहेर काढत राहिली की.
सोंड. आणि हे दीदी बनवते
अरे पण सोंड मधनं कसं निघला तेव्हा?
गणपती तयार आहे ती का नाही? वैष्णवीचा, दीदीचा हा गणपती बाप्पा दीदीनं तयार केलाय. हा गणपती बाप्पा वैष्णवीने तयार केलाय आणि हा गणपती बाप्पा आधीनं तयार केलाय.
दाखव
तयार करू.
नीट दिसतच नाही.
तिघांनीही कोणाची मदत न घेता स्वतःनी आपापला गणपती तयार केलेला आहे. मुलांनी कुंडीतील मातीचे गणपती तयार केलेले आहेत. ते तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मुलांनी मंदिराच्या पुढे पाट्यावरती स्वच्छ कापड अंथरून त्याच्यावरती फुलांनी सजावट करून गणपती बाप्पा पाट्यावरती ठेवलेले आहेत आणि कडेने वैष्णवीने आणि जानूने रांगोळी काढलेली आहे. धूप अगरबत्ती लावून मुले रात्रीच्या वेळेला आरती करतात. रात्रीच्या जेवणामध्ये मी तयार केलेली आहे गवारी, तांदूळची भाजी, मिरची, तांदूळची भाकरी, चवळीची आमटी आणि पावटा भात असा रात्रीच्या जेवणामध्ये बेत आहे.